बोला की.
जो गुरुजींच्या बद्दल जो व्हिडिओ टाकला आहे,
मी मुद्दामून नाही टाकला दादा. त्यांनी मराठ्यांना आरक्षण काही गरज नाही म्हणले म्हणून टाकलाय.
हा मतलब काही गरज नाही म्हटले,
हा, मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही म्हणले, मराठ्यांनी आरक्षण मागायचं नाही.
मागायचं नाही असं म्हटले.
हा,
देवानं डोक्याचा भाग दिला का तुम्हाला?
काय माहित नाही आता ते तुम्ही कोण ठरवणार समजा देवाने मला दिला की नाही दिला ते तुम्ही कोण ठरवणार?
देवाला विचारलं. हा, हॅलो,
हा बोला ना.
तुम्ही कोण ठरवणार म्हणजे? गुरुजी काय म्हणले तुला अक्कल आहे का? तुला भाड्या ऐकलास का पहिला व्यवस्थित?
हो हो, काय म्हणलेत गुरुजी? गुरुजी असं म्हणले मराठी वाघ आहेत, मराठ्यांनी राज्य करायचे, मराठ्यांनी आरक्षण मागू नये.
गुरुजी वाघ आहेत म्हटले,
गुरुजी म्हणले मराठी वाघ आहेत.
वाघ आहेत म्हटले का सिंह आहेत म्हटले?
हा, सिंह आहेत म्हणले, वाघ आहेत म्हटले. जसं माशाला पोहण्याची गरज म्हणजे पोहणं शिकायची गरज नसते किंवा सिंहाला शिकार,
हे वाघ आहेत का सिंह आहेत एवढं सांग पहिला. वाघ आहेत का सिंह आहेत?
ते वाघ सिंह जे म्हणले असतील ते म्हणले असतील, आता तुम्हाला माहित नाही का काय म्हणले ते?
तू काय ऐकलास, तू काय ऐकलास ते सांग पहिला.
मी काहीच ऐकलो नाही.
मग तू कशाला रांडाच्या लिहिलास ते?
हा, आणखी काय बोलायचंय?
आणखी काय बोलायचं नाही. तिथं मग आलो की नाही मादरच्या पायतांना केस काढीन
कुठं?
तिथं तुझ्या घराजवळ येऊन.
या की मग, मी कुठं नाही म्हणलो,
हा,
या की.
गुरुजींच्या बोलण्याचा अर्थाचा विनर्थ करायचा नाही. गुरुजी म्हणले मराठी हे सिंह आहेत.
हम्म
एखादा सिंह जर जंगलात बसला आणि मला शिकार आणून द्या म्हटला तर ते चालेल का?
हम्म. हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
मान्य होईल का?
मला माहिती आहे की मराठ्यांना आरक्षणाची किती गरज आहे आणि किती नाही ती.
हा, मी पण मराठा आहे. मराठ्यांना आरक्षण 100% मिळालं.
तुम्ही मराठा आहेत ना, तुम्ही मराठा आहेत ना, तुम्ही एक काम करा, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ एकदा भिडे गुरुजींना जाऊन सांगा आणि म्हणा की मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, ते मी मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरतो. एकदा म्हणा तुम्ही मराठ्याची अवलाद असाल तर.
अरे भोसडीच्या पहिलाच उतरल्यात गुरुजी रस्त्यावर, तू सांगू नकोस ते.
हा, मग तुम्ही जरा तोंड सांभाळून बोला.
तुझ्या एका व्हिडिओमुळे काय फरक पडणार नाही आहे.
माझ्या घरचे दोन माणसं गमावलेत मी, माझ्या घरचे दोन माणसं गमावलेत मी या आरक्षणाच्या लढ्यात.
तुझ्या एका व्हिडिओमुळे फरक पडणार नाही आहे. हा हा, मग तेच ज्यावेळी जर तुझ्या घरच्या लोकांना आपण हिंदू आहोत आणि मराठी आहोत, सिंहाच्या अवलाद आहे हे जर कळालं असतं तर त्यांनी आत्महत्या केली नसती, एवढं लक्षात ठेव.
हिंदू नाही आम्ही, आम्हाला मराठा कुणबी म्हणून आरक्षण पाहिजे, ते हिंदुत्व वगैरे ते नंतरच्या गोष्टी आहेत सगळ्या. इथं आम्ही जगलो तर हिंदू राहू ना, मेलो बिना आरक्षणाचे तर काय हिंदू राहणार आहेत आम्ही?
हा हा, मग ते सांगलं ना तुला, तुझ्या घरच्यांना ज्यावेळी जर कळालं असतं की नाही आपली मराठीची अवलाद ही सिंहाची आहे, तर त्यांनी आत्महत्या केली नसती, त्यांनी दुसऱ्याला मारलं असतं.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालते चालते.
आलं का लक्षात?
तुम्ही तुमच्या हिशोबाने चालू द्या तुमचा लढा. तुम्ही किती मराठी आहेत आणि किती मराठा द्वेषी आहेत ते माहिती आहे आम्हाला. चालू द्या, तुम्हाला जे करायचं ते करा.
हा.
माझं गाव आहे मुक्काम पोस्ट सिंदगी, तालुका कळमनुरी. फक्त तुम्हाला हे सांगतोय की तुम्ही जे सांगताय ना की आता तुम्हाला किती फोन येतील आणि तुमचं काय होईल, तर मी धमक्यांना घाबरत नाही.
तुम्ही
मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि मी मराठा समाजासाठी काम करतोय.
नाही.
माझं वैयक्तिक याच्यात हित नाही, मी समाजाचं हित पाहतोय. माझ्या गावात मराठा आरक्षणासाठी 2 जणांनी बळी दिलेला आहे आणि तो बळी दिलेला असल्यामुळे जो कोणी मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलेल त्याच्याविषयी बोलणं माझं कर्तव्य आहे दादा.
हो
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जगलो या लढ्यामध्ये तर जगलो तर शिवाजी महाराज आणि मेलो तर छत्रपती संभाजी महाराज, हे यांचे फक्त आहे.
हो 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 ना. मी नक्कीच ना, मी मान्य केलं की तुम्ही मराठा आहेत आणि मी पण स्वतः मराठा आहे, मान्य केलं ना मी.
हां, मग तुम्ही जे म्हणताय ना की तुम्हाला किती फोन येतील किंवा काय, तर हां हां हां
नाही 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 नाही, फोन यायचा विषय नाही केला हो मी. मी म्हटलं तुमचा व्हिडिओ इतक्या धारकऱ्यांनी बघितला, ठीक आहे, त्यांची किती भावना दुखावली असेल.
हम्म, हम्म,
हा फरक तुम्ही विचार केला का?
मग धारकरी महत्वाचे आहेत का इथल्या 400 लोकांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या त्यांच्या महत्व, त्यांच्या कुटुंबाच्या भावना महत्वाच्या नाहीत का?
अरे दादा, तुम्ही चुकीचं, तुम्ही व्हायलेंट होताय, गरम होताय, तुम्ही समजत नाहीये.
नाही, गरम होत नाहीये मी. मी तुम्हाला काय म्हणतोय दादा, की ते जे बोलले ना, ऐका ना, ते जे बोलले ना आरक्षणाबद्दल की मराठ्यांनी आरक्षण मागावं का, तर हे तुम्हाला हां.
मी काय म्हणतो, हां हां, मागावं का असा प्रश्न केला आहे म्हणजे कशासाठी?
हो.
जो विषय काय झाला, शरद पवारांसोबत विषय झालेला आहे.
हां हां.
मुद्दा काय आहे तुम्हाला माहिती आहे का?
हं.
मुद्दा जेव्हा तुम्ही पूर्ण जाणून घेसाल तेव्हा तुम्हाला प्रश्न होतील.
बरं सांगा ना, तुम्ही सांगा.
मला एक सांगा, जेव्हा आपले जो योद्धा आहे मनोज जरांगे पाटील जेव्हा उपोषणाला बसले होते त्या टायमावर गुरुजी स्वतः त्यांना भेटायला गेले होते की नाही गेले होते?
हां. हां. हां हां. हो, बरोबर आहे. मी माझ्या व्हिडिओत उल्लेख करून केलाय त्याचा.
गेले होते ना. तेव्हा पण त्यांना सुरू म्हणजे गुरुजींनी सपोर्ट केला की नाही केला?
हो ना, मग मी त्याबद्दल बोललोय ना की गेले होते म्हणून.
मग त्याला त्या गोष्टी, मग त्यासाठी गुरुजी जर त्या अशा छोट्या गोष्टीसाठी जर असं एक शब्द फक्त प्रश्न केलाय गुरुजींना, मराठ्यांनी आरक्षण मागावं का असा फक्त प्रश्न केलाय.
मग
तुम्ही त्या गोष्टीला जर तुम्ही अशी एक हे बनवून घेतली, कॅप्चर करून घेतली, ते हे होत आहे. म्हणजे
मग या प्रश्नाचा उद्देश काय नेमका बाबा, मला ते कळालं नाही. या प्रश्नाचा उद्देश काय होता की मराठ्यांनी आरक्षण मागावं का?
कोणत्या प्रश्नाचा मागावं का म्हणजे <clears throat> आता आपण आपलं आरक्षण म्हणजे आपलंच आरक्षण आहे ना. म्हणजे गुरुजींचं म्हणणं काय आहे की आपण मराठीच आहे आणि आपणच जर आपल्यासाठीच आरक्षण मागत आहे म्हणजे आपण भीक मागतोय का, असा उद्देश आहे गुरुजींचा.
हम्म, हम्म. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मराठी खूप मोठे आहेत आणि मराठ्यांनी आरक्षणाची भीक मागू नये, याचाच अर्थ असा आहे की मराठ्यांनी आरक्षण मागू नये.
नाही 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 नाही, असं नाही आहे.
हा, मग
तुम्ही चुकीचं समजताय आहे.
मी काय म्हणतोय दादा माहिती आहे का, भिडे गुरुजींनी आत्ता पण म्हणावं की मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि त्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करतो किंवा मी रस्त्यावर उतरतो.
म्हणजे हां
मी परत त्यांच्यासाठी स्पेशल दुसरा व्हिडिओ बनवतो दादा, काहीच विषय नाही.
हां,
जे आरक्षणाच्या सपोर्टनं बोलतील त्या प्रत्येकावर आपण बोलतो.
तसं नाही हो. गुरुजींचं म्हणणं काय, गुरुजी आपल्याचबद्दल बोलतायत, असं नाही की गुरुजी त्या म्हणजे आपल्या विरोधात बोलताय, बरं ठीक आहे.
हम्म.
तुम्ही जो प्रश्न जो तुम्ही जो चार्ट वाचून जो तुम्ही व्हिडिओ बनवला ना, तर तुम्ही तुमच्या ह्याच्यात मानसिकता चुकीची केलेली आहे. पण गुरुजींनी जे बोलले ना ते पॉईंट टू पॉईंट बोलले. आज एकच शब्द गुरुजींनी काय म्हटलं, मराठ्यांनी आरक्षण मागावं का? हा, पण याच्यानंतर गुरुजी काय बोलतील हे तुम्हाला माहिती नाही ना.
हम्म.
गुरुजी पॉईंट टू पॉईंट बोलतात माहिती आहे का, पॉईंट टू पॉईंट.
मग आपण सुद्धा पुढच्या वेळेस जर असं झालं तर मी स्वतः जाहीर माफी मागेल आणि गुरुजींसाठी चांगला व्हिडिओ बनवेल.
नाही ना दादा, कसं आहे, तुम्ही आता जो व्हिडिओ बनवून टाकला तुमचे ते त्यात व्हिडिओ ते तुमची लँग्वेज बदलल्या गेली, सगळ्या गोष्टी बदलल्या गेल्या.
मी काय म्हणतोय दादा की मी फक्त आरक्षणासाठी काम करतो.
त्या त्यामुळे भावना दुखावल्या जात आहेत ना मुलांच्या, म्हणून आता मी सांगतो ना, भावना दुखावल्या जातात.
हा.
आता मला चुकीचं वाटलं म्हणून मी तुम्हाला कॉल केला.
हो ना, मला असे आतापर्यंत जवळपास 100 ते 125 कॉल झाले, ज्याच्यामध्ये घाण घाण शिव्या देण्यात आल्या.
मला असं काय
सगळं रेकॉर्डिंग करून ठेवलंय मी, त्याचा काय विषय नाही.
मग <coughs> आता मी तुम्हाला मी एवढं चांगलं बोललो, चांगल्यासाठीच बोललो ना.
तुम्ही चांगले बोलले म्हणूनच मी तुमच्यासोबत चांगलं बोललो, नाहीतर मी बाकीचं कोणी बोललं तर मी कट करून टाकत असतो फोन.
आणि मी स्वतः मी काय म्हणतोय, मी स्वतः मराठा आहे.
हो ना, हो ना. मी त्याच्याबद्दल काय म्हणतोय की माझं म्हणणं आहे की तुम्ही जर मराठा आहात आणि तुम्ही जर धारकरी आहात किंवा त्यांच्या संपर्कातले आहात, तर तुम्ही सगळ्यांनी मिळून गुरुजींकडे जायला पाहिजे आणि गुरुजींना म्हणायला पाहिजे की गुरुजी याच्यामुळं संभ्रम निर्माण होतोय बा तुमच्या वाक्यामुळं, आपण याच्यामध्ये बदल करू किंवा आपण.
मी आता मग हां. नाही, चुकीचं. अरे दादा, हा जर मला एक सांगा, आता तुम्ही गुरुजी हा शब्द बोलले, मग गुरुजीबद्दल मनोज जरांगे पाटील बी गुरुजीबद्दल चुकीचे बोलू शकतात.
हां. हम्म.
मग लगेच एक प्रेस कॉन्फरन्स झाली असती आणि गुरुजी चुकीचं बोलले असतात.
हम्म, हम्म.
मग आतापर्यंत काहीच न्यूज नाही ना अजूनपर्यंत.
जरांगे पाटील त्या दिवशीच बोलले ना, तेव्हाच्या तेव्हाच.
नाही बोलले ना, नाही बोलले ना.
आता काय म्हणावं, नाही बोलले म्हणल्यावर आता ठीक आहे, तुम्ही पाहिलं नसेल, एकदा पाहून घ्या.
नाही बोलले ना. मला प्रूफ दाखवा, मी सांगून देईन, सिद्ध करून दाखवा.
ते म्हणले की गुरुजी जे आहेत ते गुरुजी ही फडणवीसांची भाषा बोलत आहेत, ते त्यांचं स्वतःचं मत नाही.
नाही, चुकीचं आहे. मला प्रूफ दाखवा, मी सिद्ध करून घेतो.
तुम्ही आता युट्यूबला जा आणि पहा बोलले का नाही ते.
ठीक आहे, मी चेक करून घेईल, बघून घेईल.
चालते, ठीक आहे.
जरा माझं बोलणं फक्त एवढंच आहे की गुरुजींबद्दल तुम्ही चुकीचे, आपण बघा, आपण हिंदू आहे.
मी काय म्हणतो दादा, ऐका ना, हे जे 400 मराठ्यांनी आत्महत्या केली का ते पण हिंदूच होते हो.
हां. हो ना, बरोबर आहे, मला माहिती आहे.
माझ्या गावातले जे 2 गेले का बळी, ते पण हिंदूच होते हो.
अरे आमच्या इथले गेले ना बाबा. आता मी काय म्हणतोय, तुम्ही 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 हिंगोली जिल्ह्यातलेत ना?
मग ते हिंदू नव्हते का? मग त्यांच्याविषयी का नाही बोलले गुरुजी? हो, हिंगोली जिल्हा, कळमनुरी तालुका, माझं गाव सिंदगी आहे, मुक्काम पोस्ट सिंदगी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
मी हां. आता मी एक सांगू का आता तुमची रिॲलिटी एकदम माझी खरंच सांगतो.
हां हां.
मी अमरावती जिल्ह्यातला प्रॉपर.
हो.
पण माझी सख्खी जी आत्या आहे, माझी सख्खी आत्या बांबरच्या इथे दिलेली आहे, संतोष बांबर यांच्या इथं.
हां हां. हां हां. बरं बरं.
ठीक आहे. आणि त्यांची जो चुलत हे आहे, म्हणजे चुलत त्यांचे जे भाऊबंद आहेत त्यांच्या इथं पण माझे बहिणी वगैरे दिलेले आहेत.
हां हां. हं.
आणि मी हिंगोलीत, मी स्वतः सांगतो, माझं हिंगोलीत 2 प्लॉट आहेत माझे हिंगोलीमध्ये आणि मी हिंगोलीत राहत आहे.
असू द्या ना, काय अडचण नाही. हं, हं, हं.
आता मलाही माहिती आहे का हिंगोली जिल्ह्यात किती काय हे झालेलं आहे, म्हणून मी स्वतः राहून आहे तिथं.
हं, हं, हं.
मग आणि सगळीच आहे हो, कसं आहे.
नाही, काहीच नाही दादा, आमचा त्यांच्यासोबत, ऐका ना, आमचा त्यांच्यासोबत वैयक्तिक असं कोणतं भांडण नाही, वैयक्तिक काय हेवेदावे नाहीत. त्यांनी फक्त आरक्षण मराठ्यांनी मागावं का म्हणले, आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी चुकीचं वक्तव्य केलं, या मतावर मी ठाम आहे आणि म्हणून मी त्यांच्याबद्दल व्हिडिओ केला.
हम्म.
जर तुम्हाला वाटत असेल की त्यांच्या बोलण्यात चूक नाही तर त्यांनी तसं स्पष्ट करावं आणि त्यांनी म्हणावं की बाबा मी आरक्षणाच्या बाजूने आहे, मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, मी परत त्यांच्या समर्थनार्थ व्हिडिओ बनवतो, काहीच विषय नाही.
तसा विषय नाही आहे, पण तुम्ही जे त्यात जे शब्द तुम्ही हे केले ना चुकीचे, तुम्ही बोलायला पाहिजे होतं.
मग मला फाशी द्या, जसं बाकीच्या लोकांनी मला जसं धमक्या दिल्या तसं मग आता काय करा, या तलवारी घेऊन मारा मला, तयार आहे मी.
मला आता तसा विषय नव्हता तुमचं नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही. तुमचं बोलणं जे होतं ना,
तुम्हाला किती रेकॉर्डिंग पाठवू? तुमच्या धारकऱ्यांनी मला शिव्या दिलेल्या आणि तलवारीनं कापण्याची भाषा केलेली, किती किती व्हिडिओ पाठवू मी तुम्हाला ऑडिओ?
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो दादा, कोणाची भावना दुखवल्या जातात, भावना दुखवल्या जातातच, कोणाच्याही दुखवल्या जातात.
हां. मग आमच्या 400 लोकांनी, आमच्या 400 बांधवांनी आत्महत्या केल्या, मराठ्यांना भावना नाहीत का मग?
मला एक सांगा, मी काय म्हणतो, हो हो, ठीक आहे. मी काय म्हणतो, माझी गोष्ट आहे का, आम्ही आमच्या गुरुजींना आम्ही आमचा आदर्श मानतो.
हं, हं.
हम्म.
जसंच तुम्ही आपण आपल्या आईबाबाला आपला आदर्श मानतो, तसंच आम्ही आमच्या गुरुजींना आणि आपल्या आईबाबाला आदर्श मानतो.
हो हो, 100% 100%.
ठीक आहे. तुम्ही तुमच्या कोणत्या ना कोणत्या गुरुजींना आदर्श मानत असता.
हो.
आणि आज जर मी तुमच्या गुरुजींबद्दल काही चुकीचा शब्द वापरला,
माझा गुरुजी असं कोणाबद्दल काही बोलणार नाही ना. एखाद्या समाजातल्या, ऐका ना माझी गोष्ट, एखाद्या समाजातल्या 400 लोकांनी जर आत्महत्या केली असेल तर त्या समाजाबद्दल माझा गुरुजी असा बोलणार नाही.
नाही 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 नाही, एखादा जर अपशब्द जर चुकून जर बोलला ना मग
आणि तो जर असा बोलणार असेल तर तो माझा आदर्श असणार नाही. साधी गोष्ट आहे ना दादा.
काय गॅरंटी आहे?
हा,
गॅरंटी काय?
मग गुरुजींच्या बद्दल तुम्ही काय गॅरंटी घेताय की त्यांनी असं का बोलावं मराठा समाजाबद्दल?
मी घेतो ना गुरुजीबद्दल. गुरुजी, मी काय म्हणतोय, गुरुजींचे आम्हाला फुल आजपर्यंत आम्ही तरुण लोक आहे.
मग मी तुम्हाला एकच विनंती करतोय दादा की तुम्ही सुद्धा मराठा आहेत.
यातला मी सांगतो ना, आमच्यासोबतला 92 वर्षाचा जरी व्यक्ती असला, आमच्यासोबतचा 92 वर्षाचा जरी व्यक्ती असला तर तो व्यक्तीसुद्धा गुरुजींवर भरोसा करतो.
माझं फक्त तुम्हाला एवढंच म्हणणं आहे.
आणि लहानातला 6 वर्षाचा व्यक्ती जरी गुरुजींवर भरोसा करतो.
हो ना, मग माझं काय म्हणणं आहे दादा, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जर गुरुजी मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही तर त्यांनी जे बोलले त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण द्यावं, म्हणावं बाबा की मी मराठा आरक्षणाच्या सोबत आहे म्हणून, संपला ना विषय. मी परत व्हिडिओ करतो.
मी काय म्हणतो, तुम्हाला एक अजून पॉईंट भेटेल, त्या पॉईंटवर तुम्ही परत व्हिडिओ बनवसाल, हे नक्कीच आहे.
हा हा,
तुम्हाला एक अजून पॉईंट चांगलाच भेटेल आणि त्याच पॉईंटवर तुम्ही परत एक व्हिडिओ बनवसाल, मला एवढं माहिती आहे.
सांगा ना. ठीक आहे, ठीक आहे. मला आरक्षणाच्या बाजूने कोणताही पॉईंट भेटो त्यावर मी काम करणार, त्यावर मी बोलणार, काही विषय नाही.
ठीक आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही व्हिडिओ बनवा, पण कसं आहे, गुरुजींबद्दल बोलायचं आणि तुम्हाला विरोध करायचा ना, तुम्ही विरोधात बोलू शकता. पण कसं आहे की त्या शब्दात म्हणजे तुम्ही जो गुरुजींबद्दल जो शब्द वापरले, जे हे गुरुजी नाही खरजी आहेत असं काहीतरी ते आहे त्या व्हिडिओमध्ये मी ऐकलं.
हम्म.
पण हे तुम्ही आता हे शब्द चुकीचे बोलल्या गेलेले आहेत, ते चुकीचे शब्द तुम्ही फक्त आवरा.
मी काय म्हणतोय, मी त्यांचे पाय धुवून पाणी पितो जर त्यांनी मराठा आरक्षणाला सपोर्ट केला तर विषयच नाही काही.
हां हां, मी सांगतो ना. मी काय म्हणतो दादा, तो व्यक्ती त्या व्यक्तीच्या आपण नखाबराबरची बराबरी करू शकत नाही.
हम्म. हे तुम्हाला वाटतंय, हे सगळ्यांना वाटलं पाहिजे.
तुम्हाला सुद्धा माहिती आहे हे दादा, मलाही माहिती आहे.
माझ्या ज्या ज्या 400 लोकांनी आत्महत्या केल्यात ना मराठा आरक्षणासाठी, त्यांच्या आईवडिलांना वाटलं पाहिजे, सगळ्यांना वाटलं पाहिजे ना.
हां, सगळ्यांना माहिती आहे.
तुम्हाला वाटतंय तुमचा आदर्श आहे ते हरकत नाही, प्रत्येकाचा वेगवेगळा आदर्श असतो.
हां,
माझं म्हणणं फक्त एवढं आहे की ज्यांनी कोणी मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली त्यांच्याबद्दल मी बोलत राहणार.
हो ना, हो ना.
ठीक आहे दादा, ओके.
ठीक आहे दादा, तुम्ही तुमचं काम करा तर आम्ही आमचं काम करू.
हो, तुम्ही तुमचं काम करा. धन्यवाद दादा.
ठीक आहे.